काहीतरी आपली चर्चा झाली शरद पवार साहेबांसोबत आणि तुम्ही भेटायला पण गेले होते काय चर्चा झाली दोघं नाही संदीप अंबर साहेब बऱ्यापैकी आम्ही कार्यकर्ते आज साहेबांच्या सत्कारासाठी व आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये आपले नेते आल्यामुळं निश्चितपणे सर्व आदिवासी बांधव आम्ही खरं तर साहेबांच्या भेटीसाठी आलो होतो परंतु आम्हाला साहेबांनी सर्व कार्यकर्त्यांना बारामतीला बोलवलं आहे आणि मग भेटून ते चर्चा करणार आहेत आमच्याशी तुम्ही काय पक्षामध्ये इच्छुक जायला नाही आम्हाला कसं होतं सध्या भावसात आहे बघा आम्ही जर एखादा आता पक्ष भरपूर आहेत सध्या महाराष्ट्रामध्ये आणि त्याच्यामुळं जर आम्हाला पवारसाहेबांनी तिकीट दिली तर निश्चितपणे आम्ही त्याचा स्वीकार करू आम्ही पवारसाहेबांक पण इच्छुक आहेत आणि आजीदादा पण इच्छुक आहेत आणि अजून त्याच्याहीपेक्षा आमचं म्हणणं एवढंच आहे का पुणे जिल्ह्यामध्ये एकदा आदिवासी बांधवाला कोणाला जर तिकीट द्यावा त्यामध्ये मी सर्व आता ह्या कैलासवासी कृष्णराव मुंडे साहेबांच्या नाचून आहेत देवरामजे मुंडे असून बाई आणि हे देवळेगावचे लोकमृ सरपंच आहे या महिला आघाडीचे आमचे शैताली हे सगळ्या हे उपसरपंच बारावचे आहेत आता आमचे बरेच पाच पंच सरपंच चालते परंतु ते आता गेले कार्यक्रम झाल्यानंतर तुम्ही आम्हाला भेटलात परंतु आम्ही खरोखर म्हणजे आमदारकीसाठी आम्ही इच्छुक आहेत माझी इच्छा नव्हती परंतु समाज ऐकत नाही गावोगावी बैठका सुरू झाल्यात आणि गावागावामधून मी खरं तर आत्तापर्यंत जाहीर नव्हतं केलं पण मी आज सर्व कार्यकर्त्यांचा अंदाज घेतला आणि सर्व कार्यकर्ते त्यांचं म्हणणं आलं का साहेब काही करा तुम्हाला जो पक्षीत तिकीट देईल त्या पक्षाकून तुम्ही तिकीट घ्यायला हरकत नाही कैलासवाशी कृष्णराव मुंडे साहेबांचं स्वप्न ते अपूर्ण आहे आणि ते पूर्ण करायचं असेल तर संपूर्ण सर्वसामान्य माणूस तुमच्या पाठीशी उभा राहील तुम्ही सर्वसामान्य माणसामध्ये काम करताय रात्र दिवस झगडताय त्याची पावती तुम्हाला मिळेल कारण आत्ता जुन्नर तालुक्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे दहा ते पंधरा लोक शिवसेने चुक आहेत आता कोणाला तिकीट मिळेल कोणाला मिळणार नाही कोण अपक्ष राहील कोण कुठल्या पक्षाला उभा राहील पक्षांची सुद्धा संख्या नऊ दहा पक्षांची संख्या जुन्य तालुक्यामध्ये आहे आणि आता जसा जसा निवडणूक जवळ येईल तसं तसं लोकांच्या प्रतिक्रिया तीव्र झालेल्या आहेत आणि मी जवळजवळ महिना झाला मग आमच्या सर्व आदिवासी भागातील सर्व संघटनेचे मला फोन येतात साहेब तुम्ही काय करणार आहेत तुम्ही लवकर घोषणा करा मी किल्ला इच्छुक जनतेमुळे झालेला आहे आणि सर्व जाती धर्माचे लोक सर्व मित्र परिवार म्हणजे निसता पश्चिम भागच नाही संपूर्ण जुन्नर तालुक्यातील माझा मित्र परिवार मोठ्या प्रमाणामध्ये आहे दोन हजार दोनला मी जिल्हा परिषदचा अध्यक्ष झाल्यानंतर तेरा तालुक्याचा ता, कारभार मी तर चांगल्या पद्धतीने मी केलेला आहे जिल्हा परिषदचा आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब आदरणीय अजितदादा आणि आदरणीय पितर साहेब या नेत्यांनी मला तर जिल्हा पदाची जबाबदारी दिली होती आणि ती जबाबदारी मी चांगल्या प्रकारची पार पाडलेली आहे आणि त्यामुळं आता तळागाळातला माणूस सर्वसामान्य एखाद्या वेळेला कार्यकर्ते नेते मंडळी लवकर म्हणणार नाही पण सर्वसामान्य माणूस म्हणतो आहे की आता आदिवासी वादळ तुम्ही थांबायचं नाही तुम्ही लढायचं तुम्ही आता रडायचं नाही तुम्ही आता लढायचं अशा प्रकारचा आदेश जनतेतून सूर निघतो आहे आणि त्या आदेशानुसार मी आज खरं तर पवारसाहेबांची आम्ही सर्वांनी भेट घेतली आम्ही पवारसाहेबांकडं निवेदनही दिलेलं आहे आणि आम्ही एवढ्या सात आठ दिवसामध्ये पवारसाहेबांकडं आमचं स्पष्टीकरण करणार आहेत की जुन्नर आंबेगाव खेड या तिन्ही तालुक्यामध्ये तुम्हाला आमच्याकडून चांगल्या प्रकारची मदत होईल परंतु पुणे जिल्ह्यामध्ये एक जागा तुम्ही खरं तर आम्हाला माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला आणि ज्याने व तुमच्या शरद पवारच्या आशीर्वादाने जी जिल्हा परिषद मी कार्यक्षम म्हणून कार्यकर्ता म्हणून ती पाहिलेली आहे जो माणूस तेरा का तालुक्याचा जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून कारभार बघू शकतो तर तो जिन्नर तालुक्याचा कारभार बघायला मला काय अवघड नाही अशी मानसिकता सर्वसामान्य माणसाची झालेली आहे आणि ती मानसिकता ते सर्वसामान्य जनतेचं गरिबांचा विचार घेऊन मी खरं तर पुढं जाणार आहे आणि म्हणून मी या इकडं नेते हे सुद्धा आमच्या मतदारसंघातले कार्यकर्ते आहेत हे सगळे आम्ही या दादा चंद्रकांत तळपे आमचे सिनियर कार्यकर्ते आहेत या तळपे साहेब आणि म्हणून एकदा आम्ही सगळे मंडळी पवार साहेबांना बारामतीला आम्ही शे दोनशे गाड्या घेऊन जाणार आणि पवार साहेबांना आम्ही ठणकावून सांगणार आहेत की साहेब आता आम्हाला एकदा तिकीट द्या बरोबर आहे का तुम्हाला काय वाटतं पवार साहेबांनी दिलं पाहिजे का देवराम दिलं पाहिजे देवराव बोलतात बरोबर झालेचे त्यामुळे त्यांचं बोलण्यात आज आम्हालाही म्हणता येत नाही तुम्हाला काय वाटतं तेव्हा लहानंना तिकीट दिलं पाहिजे का सरद पवारांना दिलंच पाहिजे याचं कारण तुम्हाला सांगतो तालुक्यामध्ये पासष्ट आदिवासी गावं असताना पासष्ट हजार कमीत कमी पासष्ट हजार म्हणताना तर आणि जर पक्षाने तिकीट दिलं तर पासष्ट आदि हजार मतदान आदिवासींचं अधिक पक्षाचं जर मतदान मिळालं तर उमेदवार सहज निवडून येऊ शकतो याच्यात कुठलाही वादच नाही अशा पद्धतीने जर काम केलं तर आदिवासी समाजही चांगल्या पद्धतीने आपल्या इथून पुढच्या काळातून आपल्याबरोबर का रा राहील आणि आमदारही आदिवासींचा होईल त्यामुळं एक आम्ही मनाची भूमिका तयार होईल यापुढे काय म्हणजे देवराम लांडे जे आता शरद पवारांकडे गेले होते तिकीट मागण्यासाठी शरद पवारांनी त्यांना बारामतीला बोलवले तसं म्हणाय केलं हो आपल्या पश्चिम भागाला आमदार अजून झालेले असतात आपले मुंडे या ते मुंडे साहेब यातील जुन्या कृष्णा मुंडे तेव्हापासून आजपर्यंत आपल्या पश्चिम भागात माणूसच नाही बाळासाहेबांनी केलं तर प्रयत्न नाही जमलं परंतु जर समजा असं काय झालं काय आपला आनंदच आहे त्या विषयात काय राहिलं तर आपल्या भागाचा पाठिंबा राहील तेव्हा राहू शकतो आपल्या भागाच्या दृष्टीनं तिकीट दिलं पाहिजे ना अनेक मात्र पर लोक आहेत पैसेवाले भाव लागेल का मग लागणार ना साठ एक हजार मतदान आहे आदिवासी पश्चिम भागाचा विकास होईल ना विकास होऊ शकतो हा मग तुम्हाला काय वाटत आम्हाला तरी म्हणजे पूर्ण पश्चिम पट्ट्यात वरती असं वाटतं की म्हणजे कृष्णराव मुंडे नंतर आमच्या आदिवासी समाजाची धुरा त्यांच्या नंतर देवराम लांडे साहेबांनी घ्यावी त्यांच्या हातात असं आम्हाला वाटत लांडे तिकीट मिळाल्याच्या नंतर आदिवासी जनता काम करेल असं वाटत करेल ना का नाही करणार फक्त आदिवासी आदिवासी आमदार होऊ शकतो नाही तसं नाही म्हणजे आता आदिवासी समाजामध्ये विविध जाती धर्माचे लोक हो राहतात आमच्या इथे असं आहे की म्हणजे प्रत्येकाने एकजुटीने येऊन जर निश्चय केला की हा आम्हाला आमचा माणूस निवडून द्यायचा आहे तर नक्कीच म्हणजे आम्हाला असं वाटतं की देवराम लांडेसाहेब निवडून येतील म्हणून लांडे, लांडे। साहेब आता या जनतेचा म्हणजे पाठिंबा आहे तुम्हाला उद्या असं लोक विचार करतील देवरोम लांडे फक्त आता निवडणूक आली म्हणून फक्त बसणाराजी करतात ऐन वेळ ते माघार घेऊ शकतात एकदाच मुंडे तसा खर तर असं कधीच होणार नाही आता सरपंच आहे या कैलास कृष्णा मुंडे यांच्या नाचून आहेत रसना मुंडे म्हणून देवरामजी मुंडे साहेबांच्या त्या आहेत आणि त्या राजूरगावच्या लोकनियुक्त सरपंच आहेत आणि म्हणून असे अनेक आजी माझी सरपंच कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की ही जी तुम्ही शंका विचारली की बाबा तुम्ही नंतर मैदान सोडाल का पण देवराम लांडे हात लावलेला पहिलं नाही एकदा का मैदान तो उतारलो तर मागं हटणार नाही असं सर्वसामान्य माझं मत आहे आणि म्हणून मी संदीप भाऊ खूप म्हणजे माझी इच्छा आजपर्यंत नव्हती बा एवढे आपण लोकांचा आढावा घ्यावा परंतु मी सर्व चाळीसपणास गाव पूर्व भागात तिथे पिंपळगाव जोगा असेल बेल्यापासून तर आणण्यापर्यंत नारागावपर्यंत सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन मी खरंतर निवडणूक लढण्याच्या तयारीमध्ये मी आहे जनतेला काय तुम्ही आवाहन करणार मी खरखर मी बाकी लोक पण सर्व मला मदत करतील आणि माझी एक इच्छा आहे का जुन्नर तालुक्याला नवाचार हवा असं सर्वसामान्य माणसाचं म्हणणं आहे की वादळ हे माझं कंसात नाव आहे आदिवासी वादळ हे वादळ कुठं बी कुठं एखादा अपघात होऊ द्या कुठं कोणावर अन्याय होऊ द्या कुठं कुठलाही प्रसंग असू द्या त्या ठिकाणी मला रात्री अवरात्री फोन आल्यानंतर मी धावून जाणारे कार्यकर्ता आहे उमेदवारी काही लोक नाही करतात आमदार केलं तुमच्या खरं पाहिलं तर टिंगल्या करणाऱ्यांची किवी येते कारण समाजामध्ये किंवा पश्चिम भागामध्ये किंवा पूर्व भागामध्ये जर प्रत्येक गावागावामध्ये किंवा गरिबांपर्यंत जर पोचणारा कोणी माणूस असेल तर तो लांडेसाहेब आहेत आणि प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये मी राजकारणात फारसा जुना नाही परंतु एक दोन वर्षापूर्व अनुभव आहे की लांडेसाहेब प्रत्येकाच्या सुखदुखामध्ये जातात आणि प्रत्येकास म्हणजे समाजापर्यंत एक आपली आपुलकीचे नाळ जोडलेली माणूस म्हणजे लांडेसाहेब आहेत आणि भविष्याचा विचार केला तर नक्कीच समाज हा मी म्हणतो त्यांचा मित्रपरिवार एवढा मोठा आहे की समाज आणि मित्रपरिवार असं जर सगळ्यांनी ठरवलं तर नक्कीच लांडेसाहेबांचा विजय विजय हा अटळ आहे